नमस्कार मित्रांनो, Star Pravah वाहिनीच्या Malika खूपच फेमस असतात. तर मित्रांनो, मालिकेतील ॲक्टर लोकांना खूपच पसंतीस पडत असतात. तर या ठिकाणी त्यांना जाणून घेण्याची इच्छा असते की या ॲक्टरची खरी कहाणी काय आहे, त्याबद्दल आपण व्हिडिओज या चॅनलवरती बनवत असतो. तर मित्रांनो, एक Malika आहे Lagnachi Bedi. ही Malika प्रचंड फेमस आहे. मालिकेतील पात्र खूप लोकांना भावत असतात. त्यामुळे मित्रांनो, Lagnachi Bedi या मालिकेतील मधुविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. चला तर मित्रांनो, तुम्हालाही मधुविषयी या व्हिडिओमध्ये माहिती सांगतो. मित्रांनो, मधुचं खरं नाव आहे रेवती आणि आडनाव आहे लेले. संपूर्ण नाव आहे रेवती लेले. तिची बर्थ डेट आहे 2 डिसेंबर 1995. एज आहे मित्रांनो 29. तर या ठिकाणी तिचा बर्थ प्लेस आहे पुणे, महाराष्ट्र आणि एज्युकेशनमध्ये तिने BComची डिग्री देखील कंप्लीट केलेली आहे. मित्रांनो, हॉबीजमध्ये तिला प्रचंड फोटोग्राफीचा नाद आहे आणि या ठिकाणी इंस्टाग्राम अकाउंटवरती तिचे खूप सारे फॉलोअर्स देखील आहे. मॅरिटल स्टेटसमध्ये ती सध्या अनमॅरिड आहे. तर मित्रांनो, सध्या ती लग्नाचा विचार देखील करत आहे. मित्रांनो, तुम्हाला ही Lagnachi Bedi Malika आवडते का आणि त्यातील रेवती लेले म्हणजेच मधुची भूमिका तुम्हाला आवडते का, तिचं निगेटिव्ह पात्र तुम्हाला आवडतंय का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. अशाच डिटेल व्हिडिओज करता तुम्ही मात्र चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून असे व्हिडिओज तुम्ही कधीही मिस नाही करणार. धन्यवाद मित्रांनो.